भारताच्या राजकारणातील एक मास्टरमाइंड, ज्याने स्वतः निवडणुकीत एकही मत मागितलं नाही, तरी त्याच्या सल्ल्यामुळे 10पेक्षा जास्त मुख्यमंत्री आणि पंतप्रधानपदांचा विजयाचा मार्ग मोकळा झाला. पक्ष वेगळा, प्रदेश वेगळे, पण विजयाचं एकच सूत्र, ते म्हणजे प्रशांत किशोर. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या संपूर्ण प्रचार यंत्रणेचा ब्रेन प्रशांत किशोरचाच होता. त्यांनी अब की बार मोदी सरकार सारखी प्रभावी आणि सोपी मोहीम तयार केली, जी घराघरात पोहोचली. भारताच्या राजकारणातील एक मास्टरमाइंड, ज्याने स्वतः निवडणुकीत एकही मत मागितलं नाही, तरी त्याच्या सल्ल्यामुळे 10पेक्षा जास्त मुख्यमंत्री आणि पंतप्रधानपदांचा विजयाचा मार्ग मोकळा झाला. पक्ष वेगळा, प्रदेश वेगळे, पण विजयाचं एकच सूत्र, ते म्हणजे प्रशांत किशोर. तो कोणी नेता नाही, पण त्याच्याशिवाय निवडणूक जिंकणं अनेकांना अशक्य वाटतं. कोणत्याही पक्षाशी बांधील न राहता सत्ता कोणाच्या हातात येणार हे ठरवणाऱ्या मोजक्या व्यक्तींमध्ये त्याचं नाव अग्रस्थानी आहे. ते केवळ निवडणुका लढवत नाहीत, तर त्या जिंकवतात. पण आता त्यांची भूमिका बदलते. ते स्वतः आता मैदानात उतरत आहेत असं बोललं जातंय. जनमानसात आता प्रश्न फक्त एवढाच की हा सल्लागार पुढचा नेता होणार का? प्रशांत किशोर हे एक असं व्यक्तिमत्व ज्यांना भारतातील राजकीय ब्रेन मास्टर म्हणून ओळखलं जातंय. निवडणूक प्रचार म्हणजे फक्त भाषणं, रॅलीज, पोस्टर्स आणि नाऱ्यांचा गजर असं आपल्याला वाटतं, पण या सगळ्यांच्या पलीकडे एक स्ट्रॅटेजी असते, एक अभ्यास असतो आणि तिथेच प्रशांत किशोर येतात. प्रशांत किशोर यांचा जन्म बिहार राज्यातील रोहतास जिल्ह्यात एका सामान्य कुटुंबात झाला. त्यांच्या वडिलांचं नाव श्री श्रीकांत पांडे असून ते एक वैद्यकीय अधिकारी होते. प्रशांत किशोर यांचं बालपण बिहार, UP आणि दिल्ली अशा विविध भागात गेलं, कारण त्यांच्या वडिलांची पोस्टिंग वेळोवेळी बदलत असायची. तसं पाहिलं तर प्रशांत किशोर यांचं काही पारंपरिक राजकीय घराणं नव्हतं, ना कुठला सत्तेचा वारसा. त्यांचं शिक्षण सुरुवातीला इंजिनिअरिंगमध्ये झालं. नंतर त्यांनी पब्लिक हेल्थ, सार्वजनिक आरोग्य प्रशासन या विषयामध्ये पदवी घेतली. यानंतर त्यांनी अनेक वर्ष युनायटेड नेशन्ससोबत काम केलं, विशेषतः युनिसेफ आणि WHO सारख्या संस्थांसोबत. ते आफ्रिकन देशांमध्ये आणि भारतातील ग्रामीण भागात सार्वजनिक आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी धोरणात्मक सल्ले देत असत. प्रशांत किशोर यांचा मूलभूत दृष्टिकोन हा डेटा आधारित धोरण निर्मिती यावर आधारित होता. त्यामध्ये एखाद्या आरोग्य प्रकल्पातही नुसतं काम करत नव्हते, तर त्यामागचा समाज, वर्तन, आकडेवारी आणि गरज यांचा सखोल अभ्यास करत होते. पण त्यांना हे लक्षात आलं की भारतात खऱ्या बदलाची गरज आहे आणि तो बदल केवळ सामाजिक उपक्रमांमधून शक्य होणार नाही, त्यासाठी राजकारणात शिरावंच लागेल. 2011च्या सुमारास प्रशांत किशोर भारतात परत आले त्यांचं मुख्य उद्दिष्ट होतं भारतात सकारात्मक राजकीय बदल घडवून आणणं. तेव्हा गुजरातचे मुख्यमंत्री असलेले नरेंद्र मोदी 2012च्या निवडणुकांची तयारी करत होते. प्रशांत किशोर यांनी त्यांच्याकडे एक प्रस्ताव ठेवला, प्रचार यंत्रणेचा एक नवा आधुनिक डेटा आधारित मॉडेल तयार करण्याचा. मोदींनी त्यांना संधी दिली आणि प्रशांत किशोर यांनी सिटिजन्स फॉर अकाउंटेबल गव्हर्नन्स म्हणजेच CAG CAG नावाची एक स्वतंत्र टीम तयार केली. ही टीम तरुण प्रोफेशनल लोकांची बनलेली होती. IIT, IIMM, journalism आणि मार्केटिंग रिसर्चमधील तज्ज्ञांचा यामध्ये समावेश होता. कॅगने प्रचारात अनेक क्रांतिकारी गोष्टी केल्या, जसे की डिजिटल प्रचाराचा उपयोग, मतदारांचा सूक्ष्म अभ्यास, त्याला मायक्रो टार्गेटिंग असं देखील म्हणतात, 3D hologram रॅलीसारखे तंत्रज्ञान वापरून सभा घेणे, समाज माध्यमांवर नियंत्रण ठेवणे. या रणनीतीमुळे 2012च्या गुजरात निवडणुकीत भाजपचा विजय झाला. 2014च्या ऐतिहासिक निवडणुकीत झालेला नरेंद्र मोदींचा प्रचंड विजय यामागे कॅगची आणि विशेषतः प्रशांत किशोर यांची रणनीती होती. तिथूनच त्यांना राजकीय विजेते बनवणारा माणूस असं ओळखलं जाऊ लागलं. त्यानंतर 2014 साली नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान बनवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या संपूर्ण प्रचार यंत्रणेचा ब्रेन प्रशांत किशोरचाच होता. त्यांनी अब की बार मोदी सरकार सारखी प्रभावी आणि सोपी मोहीम तयार केली, जी घराघरात पोहोचली. प्रशांत किशोर यांचा प्रवास खूपच रोचक आहे. हा प्रवास वैश्विक संस्थांमधून ते भारताच्या पंतप्रधान कार्यालयाच्या आतपर्यंतचा होता. असं म्हणायला हरकत नाही की प्रशांत किशोर हे पहिले अशा प्रकारचे व्यक्तिमत्व होते ज्यांनी राजकीय सल्लागाराला एक प्रोफेशनल रोल बनवलं. केवळ पोस्टरबाजी आणि घोषणांपुरता मर्यादित न ठेवता रणनीती, आकडे, सोशल डायनॅमिक्स आणि ब्रँड बिल्डिंगवर आधारित डेटा संकलन, मतदारांचं वर्गीकरण, फोकस ग्रुप डिस्कशन आणि टार्गेटेड कॅम्पेनिंगवर भर दिला. त्यांनी नरेंद्र मोदी यांचे व्यक्तिमत्व ब्रँडमध्ये बदलले. विकास पुरुष, चायवाला, गुजरात मॉडेल हे शब्द केवळ प्रचारात नाही तर जनमानसात खोलवर रुजवले गेले. पण त्यांनी फक्त भाजपचंच काम केलं असं नाही. नंतर त्यांनी बिहारमध्ये महागठबंधनसाठी नितीश कुमार यांच्यासोबतही काम केलं. तेव्हा विरोधात होते पंतप्रधान मोदी, पण तरीही 2015मध्ये नितीश यांना भाजपाविरुद्ध दणदणीत विजय मिळवून दिला. त्यानंतर किशोर यांना काँग्रेसचा माणूस, नितीशचा मास्टरमाइंड असं विविध टॅग लागलं. पंजाबमध्ये त्यांनी 2017मध्ये कॅप्टन अमरिंदर सिंग यांच्यासाठी काम केलं आणि काँग्रेसला पुन्हा एकदा सत्तेवर आणलं. नंतर बंगालमध्ये ममता बॅनर्जींसोबत काम करून 2021मध्ये तृणमूल काँग्रेसला प्रचंड विजय मिळवून दिला. त्यांच्या प्रत्येक मोहीममध्ये एक गोष्ट ठळकपणे दिसते: डेटा आधारित रणनीती, मतदारांच्या सवयींचा सूक्ष्म अभ्यास आणि सोशल मीडिया प्रचाराची जबरदस्त सांगड. प्रत्येक राज्यात स्थानिक विषयावर लक्ष केंद्रित करून त्या ठिकाणच्या मानसिकतेला अनुरूप प्रचाराचा आराखडा तयार करणे हे प्रशांत किशोर यांचं खास वैशिष्ट्य.
मात्र प्रशांत किशोर हे फक्त सल्लागार म्हणूनच नाही, तर एक दूरदृष्टी असलेले विचारवंत म्हणूनही ओळखले जातात. त्यांनी अनेकदा स्पष्टपणे सांगितलं की भारतात राजकारण बदलण्यासाठी केवळ पक्ष बदलणं पुरेसं नाही, तर विचारधारा, स्थानिक प्रश्न आणि नेतृत्व पातळीवर आमूलाग्र बदल हवा आहे. त्यांच्या मते भारतात राजकीय परिवर्तन होण्यासाठी लोकशाहीचा अधिक जबाबदारपणे वापर व्हायला हवा. याच विचारातून त्यांनी 2022मध्ये कोणत्याही पक्षात सामील न होता जनसुराज ही मोहीम सुरू केली. हा कोणताही राजकीय पक्ष नाही, तर एक चळवळ आहे. बिहारमध्ये त्यांनी गावोगाव जाऊन हजारो लोकांशी चर्चा करून त्यांच्या समस्या ऐकून एक नव्या प्रकारचं राजकारण उभं करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. प्रशांत किशोर यांची शैली ही पारंपरिक राजकारण्यांपेक्षा वेगळी आहे. ते माईकसमोर उभं राहून फक्त घोषणा देत नाहीत, तर आकड्यांच्या, सर्वेक्षणाच्या आणि रणनीतीच्या माध्यमातून निवडणुकीच्या पारड्याला झुकवत असतात. या प्रक्रियेतून त्यांनी एक लोकाभिमुख, पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त राजकारणाची बीज पेरण्याचा प्रयत्न केला आहे. हे सगळं ऐकून तुमचा एकच प्रश्न असेल की हे सगळं करूनही प्रशांत किशोर स्वतः निवडणुकीला का उभे राहत नाहीत? याचं उत्तर त्यांच्या एका प्रसिद्ध विधानात आहे. लोकशाही केवळ निवडून येणाऱ्यांची नाही, तर दिशा दाखवणाऱ्यांची सुद्धा असते. पण आता प्रशांत किशोर स्वतःच राजकीय मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. तेही केवळ सत्तेसाठी नाही, तर सत्तेच्या योग्य वापरासाठी. प्रशांत किशोर यांनी अनेकदा म्हटलं आहे की ते स्वतः निवडणूक लढवतील, पण योग्य वेळेला. सत्ता ही साधन असते, उद्दिष्ट नाही. सध्या त्यांचं लक्ष बिहारच्या राजकारणाकडे आहे, पण त्यांची दृष्टी राष्ट्रीय पातळीवर आहे हे मात्र नक्की. प्रशांत किशोर यांचा प्रवास हा फक्त निवडणूक जिंकण्याचा नाही, तर भारतीय राजकारणात नवा विचार, नवा ताजेपणा आणण्याचा आहे. त्यांच्या पुढच्या पावलांकडे देशभरातील सत्ताधाऱ्यांचेही नाही, तर सामान्य जनतेचेही लक्ष आहे. तर तुम्हाला काय वाटतं, प्रशांत किशोर हे भारताच्या राजकारणातले बिहाइंड the scenes hero आहेत की उद्याचे संभाव्य पंतप्रधानपदाचे उमेदवार? आजवर मागून सूत्र हलवणारा हा राजकीय शिल्पकार उद्या स्वतः सत्तेच्या केंद्रस्थानी असेल का? तुमचा विचार खाली कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि अशा सखोल राजकीय विश्लेषणांसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.